ही वाट जरी वळणाची, बळ येऊ दे हिमतीला.
झुंजार होनी ललकार आसमानाला,
लावून कपाळी माती, घे झेप क्षितिजा पाठी.
हुंकार भरारीसाठी पेटू दे मनाच्या वाती. मान मनी अभिमान मनाची शान खुल्या अस्मानी, शान खुल्या अस्मानी. हा रंग चढू दे ही झिंग.
आमचे मार्गदर्शक नेते, खानापूर आटपाडी मतदारसंघाचे माजी आमदार माननीय ॲडव्होकेट सदाशिवराव भाऊ पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय शिवाजी शेठ सुर्वे, शौर्य सुर्वे, सुभाष निकम, निलेश सुर्वे, नितीन सुर्वे, विशाल सुर्वे, राहुल सुर्वे, प्रदीप कदम, विजय कदम तसेच शिवाजी सुर्वे यूथ फाउंडेशन खंबाळे भाळवणी.